उपवासाची मिसळ करण्यासाठी एक वाटी मी साबुदाणा 5 ते 6 तास भिजत घातलेला आहे. पाव चमचा मी यामध्ये कश्मीरी लाल मिर्च पावडर घालत आहे. चवीनुसार मीठ घालूया. 2 ते 3 चिमूट साखर घालूया. याला आता आपण पॅनमध्ये फोडणी देऊन घेऊयात. पॅनमध्ये 1 चमचा तूप घालूया. भिजवलेले साबुदाणे यामध्ये घालून घेऊया. 5 ते 6 मिनिट यांना वाफवून घेऊया. शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी आपण 1 वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, 2 मिरच्या आणि 1 वाटी पाणी याची आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून घेऊया. शेंगदाण्याची आमटी करण्यासाठी गॅसची फ्लेम आपण मीडियमवर ठेवलेली आहे. 1 चमचा तूप घालूया. शेंगदाणा तेल घातलं तरी पण चालेल. तूप तापलं की आपण यात पाव चमचा जिरं घालून घेऊया. जिरं छान फुललं की आपण याच्यात उकडलेल्या बटाट्याचे काप घालून घेऊया. 1 मिनिट याला परतवून घ्यायचं. यामध्ये मी सेंदा मीठ घालत आहे, साधं मीठ घातलं तरी चालेल. मिक्सरमधून वाटून घेतलेलं शेंगदाण्याचं मिश्रण यात घालून घेऊया. आमटीला 2 ते 5 मिनिट उकळी येऊन द्यायची. पॅनमध्ये शिजवून घेतलेला साबुदाणा घालून घेऊया. यामध्ये आपण शेंगदाणा आमटी घालून घेऊया. उपवासाचा बटाट्याचा चिवडा घालूया. 2 चमचे दही ॲड करूयात. 1 चिमूट कश्मीरी लाल मिर्च पावडर घालूयात. उपवासाची चटपटीत मिसळ तयार आहे.